तो आरोही और मैं ना मॉल में घूमने के लिए आए हैं.
हे पाणी, हे पाणी.
ए, मी असं बनवून फिरू का आरोही? मॉलमध्ये फिरतो ना असा. शिवांश, मी असं बनवून फिरू का, मुलगी बनवून फिरू का मॉलमध्ये? पसंद नहीं आ रहा, पैसा नहीं, पैसा नहीं दूंगा मैं, नहीं दूंगा, मेरे को पसंद ही नहीं आया रे काम. कितना दिन हो गए अभी भैया, आप ही देखो, पैसा मांगो बच्चा जा रहा मेरा अभी. चल रे, चल. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर काही आज आम्ही पुण्यात वहिनीकडं, आम्ही ना जरा लेट उठलो होतो. आता ते आपण आता ड्युटीहून आलेला आहे आणि आता आम्ही सगळ्या गँगने प्लॅनिंग केली की इथं जवळच एक मॉल आहे ना, नवीन झालेला आहे फिनिक्स म्हणून. मी लास्ट टाइम पण तिथे गेलो होतो, मी आणि शिवांश. आणि आता सगळ्यांना म्हटलं तिथंच जाऊ फिरायला. बाकी त्यांची प्लॅनिंग होती डोंगर चढू, हे चढू, इकडं जाऊ, तिकडं जाऊ. पण मला माहिती आहे फक्त घरून निघस तर यांची प्लॅनिंग असती की इथं जाऊ, तिथं जाऊ, तिथं गेल्यावर हे ढूस पडता, हे डोंगर वगैरे काही चढू शकत नाही. यांना म्हटलं मॉलला जाऊ, तिथं शॉर्टकट फिरू. ए चलो आवरा ना, चला निकलो निकलो निकलो, चल रे. ये क्यों रो रहा है?
पॅन्ट नाही घालायची ना.
पॅन्ट नाही घालायची? चला मग तसंच बरं आहे ना, मोकळं साकळं. आवर शिवांश लवकर, चल. पॅन्ट बदलायची ना त्याला, दवाईने बदलून
चल चेंज कर. कोणती घालतो?
बाग रे.
कोणती घालतो?
आरोही आवरे, चलो.
कोणती घालायची तुला?
तर शिवांश आम्ही चाललोय रिक्षामध्ये आणि आरोही, संदीप भाई, वहिनी येत आहे बाईकवर. बाय बाय कर, bye bye.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind.
Shivansh तिकडं घोडा आहे बघ, तिकडं तो दिसला का?
तर घोडा आहे.
आता आम्ही मॉलच्या तिथं आलेलो आहे. आरोही ते पाठीमागच राहिलेले आणि या साईडला बघा ना, काय म्हणता का याला?
वॉटर नाही, फाउंटेन.
फाउंटेन. मराठीमध्ये काय म्हणता माहिती का? कारंजा.
कारंजा.
कारंजा या साईडला. लहानपणी ना पप्पा मम्मी मला घेऊन जायचे असं बघायला कुठं असलं तर. आणि आता बघा मॉलच्याच बाहेर आहे आणि इकडे म्युझिक लागतंय आणि त्या म्युझिकवर ते ऑपरेट होत आहे. किती कूल वाटतंय ते बघायला. असं वाटतंय त्या कारंजा मागे उडताय ना, त्याच्यात जाऊन ओलं होऊन जावं मस्त. किती भारी, कूल एकदम. शिवांश आज तू शांत बसशील ना? ओ ओ मुंडे हलवतो.
असं
हा असं असं बघ ना,
मी काल कसं घाबरलो होतो रे, दाखव बरं एकदा.
कसं कुत्र्याला बघून कसं करत होता.
डॉगी डॉगी माझ्या मागे लागला होता तर.
हा <laughs> सेम असंच चालत होता. चलो तर आता आरोही आणि ते पण आलेले. अरे शिवांश हरवला ना, भेटतच नाहीये.
मी शोधू का शिवांशला?
हा शोध बर का, कुठे गेला? ओ वहिनी शिवांश हरवला, बघ रे, बघ कुठे आहे तो, बघ कुठे आहे का?
त्याचा ते गेम खेळायचं चालू आहे आता.
पकडा पकडी खेळ.
ए पकडा पकडी खेळू. हे बघ हे बघ हे बघ शिवाय टू थ्री गो.
स्केटिंग खेळा. यो स्केटिंग. चल चल, गेम खेळता तिथे. खेळ खेळ खेळ. अरे खेळ ना.
चला
चलो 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 खेलो.
तो गाइस, तो आरोही और मैं ना मॉल में घूमने के लिए आए हैं.
हे पाणी, हे पाणी कसं आहे?
कसं आहे?
वेगळंच लागतंय.
ए मी असं बनवून फिरू का आरोही? मॉलमध्ये फिरतो ना असा. शिवांश मी असं बनवून फिरू का? मुलगी बनवून फिरू का मॉलमध्ये? फिरू असा? फिरू का आरोही असा?
फिरो.
चलो.
हा, थांब ना, त्याला पाणी पिऊ दे ना.
ए चला रे चला, मी चालले बे हागायला.
ताई कुठे चालले तुम्ही?
चला हागायला.
कुठं चालला?
ए चला रे.
हे बुत्त्या भजा.
कुठं जायचंय आपल्याला शिव? कुठं जायचंय? यांनी मस्तपैकी शॉपिंग वगैरे केली आहे, घेतले छोटे छोटे टॉप आणि आम्ही फिरतोय बोंबलत. चलो घुमो. आम्ही मॉलमध्ये इकडे फिरतोय तिकडे फिरतोय, आता आलोय गेम झोनला. इथं बघा ना किती चॉकलेट आहे. आरोही इथं बघ किती चॉकलेट आहे, चॉकलेटच चॉकलेट लुटायचे. शिवांशी गाडी कुठे चालली? चला चला चला, बसा बसा बसा. शिवांश आम्हाला घरी नेऊन सोडतो का? शिवांश बैस बैस. अरे बाप रे, पाय इकडे इकडे बघ. शिवांशला आहे ना बडगड खायचा होता, स्वामी आता बडगड खाण्याचं थांबलेलो आहे. काय खायचं आपल्याला? बडगड ना बोबड्या? बडगड खायचा ना बडगड? पोटात गडबड होती बडगड खाल्ल्यावर. शिवांश पोटभर खाऊन घ्या आता. चीअर्स करा ना बर्गर, चीअर्स. हा तर वहिनीन ते गेले घरी, आम्ही मस्तपैकी ना चॉकलेट डोनट वगैरे पण खाल्लं. आणि आरोही या ठिकाणी ना मेंट मॉजिटो पितीये. कसं आहे ग टेस्टला?
काय सोडा प्यायचा होता.
हेच प्यायचं होतं तिला. आरोही ह्या पक्षाला काय म्हणता ग? केवढा मोठा याला काय म्हणता?
काय माहिती यार. शहामृग, शहामृग,
तुमचा प्राणी ए, याला काय म्हणता? बट
शहामृग म्हणतात. मोर.
चला रे बाबा, बरं झालं कावळा नाही म्हणली. चला मोर म्हणे.
त्याचे पंख बघ, मोर.
ते ते
<laughs> मोर सारखे
शहामृग आहे, शहामृग आहे.
शामरुख पण नाही येतो, ते फक्त पिंक कलरचा राहतो आणि बगळा नाही.
मोर सारखे पंख. शामरुख पण नाही, बगळा आहे हा बगळा. <laughs>
ए बगळा म्हणजे डग, बगळा म्हणजे डग.
बघायला डक म्हणते ना. ती म्हणते, तो म्हणतो बगळा आहे, तर ती म्हणते हा हा डक आहे डक.
नाही नाही, श्वान पण नाही. हे फक्त नाही का पावसाच्या नंतर जो सीझन येतो ना तेव्हा बीचेस वर ऑटम, हा तेव्हा येते.
काय म्हणता राव याला माहिती का? याला काय म्हणता? फ्लेमिंगो या फ्लेमिंगो. चला इंटरनेटवर बघितलं मी.
मराठीत काय म्हणतात ते सांग.
रोहित हा म्हणजे मी इंटरनेटवर बघितलं ते पण फ्लेमिंगो या. चला रे येडिंगो, आपण सगळे येडिंगो, तो फ्लेमिंगो आहे.
आणि काय तर म्हणे बदक आहे, अजून काय डक आहे म्हणे, डक, डकला बदक, बदक.
मोर आहे म्हणे, मोराचे पंख आहे म्हणे, ते हुशार म्हणे. चला मॉलमध्ये फिरणं आपल्यासारख्या माणसांचे काम आहे आणि मॉलमध्ये खरेदी करणं अमीर लोकांचे काम आहे, आहे की नाही?
हो
रिलेटेबल.
वाटतं नाही असं, बट आपण आपली वेळ आणायची.
येस,
मॉलमध्ये फक्त फिरायचंच नाही, मॉलमध्ये खरेदी पण करता आली पण पण त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, माझे सगळे व्हिडिओ बघावं लागेल, भरभरून प्रेम द्यावं लागेल, म्हणजे आपले सबस्क्रायबर वाढेल, थोडेफार चार पैसे मला शिल्लक येईल तुमच्या भावाला, म्हणजे मी पण मॉलमध्ये खरेदी करू शकेल.
खरेदी करायची. यस.
स्टील ह्या मॉलमधल्या खरेदीपेक्षा लोकांचं प्रेम किती आपल्याकडं, जिथं जाईल तिथं आपल्या लोक ओळखता, ॲप्रिशिएट करता आपल्या वर्कला, आपल्या व्हिडिओला.
हे हा बेड बघ किती छान आहे. हा,
ही सगळ्यात मोठी पोच पावती आमच्या कामाची. आमची स्कूबी ना जेव्हा शाळेत जाईल ना तेव्हा तिच्यासाठी बॅग घेऊ आपण. आरोही हे बघ, स्कूबीसाठी बॅग पाडलं ते फेक ना त्याला, त्याला फेकून दे ना.
धक्के बुक्के मारून कुठे फेकू? मला डस्टबिनच भेटत नाही.
बघितलं का स्कूबीची बॅग?
हो.
सगळं मॉल वगैरे फिरून झालेलं आहे. आता आम्ही बाहेर आलोय मॉलच्या, आणि त्या रात्री सुद्धा ना त्या कारंजा खूप भारी वाटतं माहिती आहे, मस्त लाईट बीट लागलेले आहे तिकडे, त्या फ्लेमिंगो मध्ये पण लाईट लागलेले आहे. आता म्युझिकवर मस्त ना डान्स करताय त्या. ना सगळं मॉल वगैरे फिरून फायनली आता घरी आलोय आम्ही. आता शिव वगैरे आम्ही सगळे ना गप्पा मारत बसलेलो आहे.
ते बघ कसं व्हिडिओ घेतो.
हा शिवचा मित्र आहे, नाव काय रे तुझं?
सांग सांग बरं.
नाव सांग. अय क्रिश.
श्री श्री
हे सगळे पोर आहे ना, कॅमेरा ऑन केले ना की बोलत नाही, नाचून दाखवत नाही, काही करून दाखवत नाही.
त्याचा व्हिडिओ दाखवतो शिव. हे बघ शिव.
कॅमेरा बंद असला ना की ही हा हा सगळं करते.
शिव थांब.
हे पण
तुला व्हिडिओ दाखवतो ना, ऋषी काका ऋषी काकाचा व्हिडिओ दाखवतो. थांब ना, थांब व्हिडिओ.
आता आमची प्लॅनिंग चालू आहे छत्रपती संभाजीनगरला जायची, पण तिकीट वगैरे अवेलेबल नाही आहे, आणि जे अवेलेबल आहे ना तिथं म्हणजे वेळेत आम्ही पोहोचू शकत नाही.
अरे बघ, ते बघ ना, व्हिडिओ बघ ना,
तर आता चालू आहे काहीतरी.
व्हिडिओ दाखवतो.
करा करा.
कर चॉकलेट भेटेल. तोंडाने काय म्हणत असते ना.
काय केलं हे?
Thank you म्हण ना.
हा, आता पाय तुला काय भेटतं.
तू म्हण रे.
तू कर बेटा आता.
तू ते तो तू मागव ना.
आता तो बघ किती छान करतो तुझ्यापेक्षा.
हा
करून दाखव पिलू.
हा, कर बेटा.
हा आणि सॉरी
आणि सॉरी
सॉरी.
प्लीज. असं वालं, असं वालं, असं वालं.
प्लीज असं वाला असं वाला
हा, एकदा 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 एकदा
झालं लाजून तू कर रे, तसं त्याच्यासारखं कर.
Thank you का? Thank you.
करून दाखव शिव. त्याला येत नाही, त्याला येत नाही.
सॉरी सॉरी.
त्या त्या शिव श्री त्याला शिकून दाखव.
आमची उठ उठक बैठक झाली डायरेक्ट. दुसरं काय होतं अजून? प्लीज. तर आता आहे ना पुण्यावरनं निघतोय आम्ही छत्रपती संभाजीनगरला. चल Shivansh, bye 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 कर सगळ्यांना, बाय बाय कर, कर लवकर बाय बाय, नाही तर येणार नाही बरं का मी पुढच्या वेळेस.
Bye bye कर.
रुसला तो आता आहे ना. बहिणी बाय बाय. काय द्या. चल सती बाय बाय बाय.
येतो ना खाली तुला आम्ही सोडायला.
हा चला. शिवांश आम्हाला सोडायला येतोय ना, तेव्हा तो कशावर बसला? बॅगवर. जमलं रे तुम्हाला, जमलं. चलो भागो. चल Shivansh, bye bye.
Shivam
Shiv bye. Finally आता आम्ही छत्रपती संभाजीनगरला पोहोचलेलो आहे. बाय बाय आरोही. अगे तिकडच घे ना, पकड.
बाय बाय. त्याला गाडी नाही चालवायची.
बाय बाय. चलो ना फायनली घरी वगैरे आलेलो आहे आम्ही. आल्या आल्या ना झोपून राहिलो, म्हणजे आम्ही आलो होतो, मला असं वाटतं सहा वाजले होते का आरोही?
सहा वाजता आलो होतो, झोपलो डायरेक्ट, तर डायरेक्ट एक वाजता उठलो. आता खूप सारे काम आहे, मला फुलंब्रीला जायचं आहे, तिकडे काय शॉपचं काम झालंय ते बघायचंय आणि त्याच्या पहिले शॉपवर जायचंय, थोडंसं शूट वगैरे करायचंय. आता कुर्ते वगैरे येतील ना एक ऑगस्टसाठी, त्याचं शूट करायचंय. आता पहिले तोंडावर पाणी मारतो. अरे मॅडम काहीतरी नाश्ता द्या मला आणि मला जाऊ द्या. तर मी ना आता शॉपवर आलो होतो, म्हटलं थोडंसं शूट करू शॉपवर, तर तेवढ्यात लाईट गेली. आता लाईट आली ना की पहिलं इथं आता थोडंसं शूट वगैरे करून घेऊ, त्याच्यानंतर संकेतला घेऊन फुलंब्रीला चालले जाऊ. आणि फुलंब्रीचा पण थोडंसं शॉपचं काम किती झालंय किती नाही, परत ते म्हणताय काउंटरची हाईट जास्तच झाली आहे कमीच झाली आहे, ते एकदा तिथंच जाऊन बघावं लागेल. काही शॉपवर मी सगळं शूट वगैरे केलं आणि आता संकेतला भेटलोय. संकेत मला चार पाच दिवसानंतर भेटतोय. आता संकेत आणि मी आहे ना फुलंब्रीला चाललेलो आहे. तर काही असं आमचं शॉपचं काम चालू है. आदर भाई मेरे को बहुत बकवास दिख रहा है.
अरे क्यों,
कैसा दिख रहा है? कैमरा मन भी नहीं कर रहा.
क्या बात कर रहे हैं?
हाँ ना, मेरे को नहीं, मेरे को सच्ची में पसंद नहीं आ रहा है यार.
हाँ अभी बने बाद बने बाद में देखो कैसा लगता है। हाँ
पूरा पैसा मैं पैसा नहीं देने वाला.
नीचे लेने का नहीं,
नहीं ना, सच्ची में बोल रहा हूँ, पैसा नहीं देने वाला.
फिर कैसा करते हैं अभी?
मेरे को पसंद नहीं आ रहा है, क्या दिख रहा है ये?
तो अभी तो टाइम है उसको बनने के लिए.
नहीं ना, सच्ची में पसंद नहीं आ रहा. पैसा नहीं, पैसा नहीं दूंगा मैं.
हाँ
अरे मजाक नहीं कर रहा, पैसा नहीं दूंगा, मेरे को पसंद ही नहीं आया रे काम.
कुछ भी नहीं आया
कुछ भी नहीं. क्या काउंटर बनाया ये?
अभी, उसको टाइम है, अभी फॉर्मेट लगाना है उसको.
मेरे को कुछ भी पैसा मांगो बस तुम अभी मेरे को.
हाँ ठीक है ना.
क्या काम है ना, क्या काम कर रहे हो यार तुम? कितने दिन हो गए अभी भैया, आप ही देखो, पांच दिन हुए क्या?
पाँच दिन हुए.
काम कब दिया मैंने?
आओ अरविंद भाई कितने दिन हुए?
एक महीना हो गया काम देके.
अरविंद भाई कितने दिन हुए?
तुला आवडलं का अरविंद है का? हाँ,
मी फक्त इथं बघायला येतो.
देखो उसको भी पसंद नहीं आया.
हाँ,
भैया क्या काम कर रहे हैं यार आप? मेरे को कुछ भी पैसा मांगो तो अच्छा जा रहा मैं अभी. चल रे चल, आप ही देखो ये शॉप, जा रहे हैं क्या कर रहे हैं?
बने बने बाद में देखो
मेरे को पसंद नहीं आया रे. मैं बोल रहा था ये अच्छा नहीं दिखेगा, ये अच्छा नहीं दिखेगा, ये अच्छा नहीं दिखेगा.
नहीं आया
कितना देखे देखो कैसा लग रहा है.
अभी, बनाना तो सही उसको.
नहीं यार पसंद नहीं आया मुझे, पैसा नहीं दूंगा.
ठीक है.
हाँ बढ़िया कर यार, बहुत जल्दी कर यार, सीरियस आपको क्या लगा मजाक कर?
आओ पाँच एकदम डे नाइट. नहीं नहीं <laughs> मेरे को लगा था ऐसा.
हाँ लग रहा लगा ना.
पहिले आकी मारली ते पहिले उन्होंने आकी मारे थे तुम मना करेगी.
तर काही असं आमच्या शॉपचं काम चालू आहे, भाऊ सर माझ्या घेतो, पण लय लवकर केलं त्यांनी. पाच पाच दिन में इतना करे ना आपने.
हाँ पाँच दिन से पर
अगर मन लगा करा ना, मेरे को लगा आप एक एक शॉप का काम दस दिन में पूरा निपटा देंगे.
आराम से दस दिन बहुत हो गए आराम से.
दस दिन में दस दस दिन में बहुत हो गया.
कारण ना आम्ही ना मटेरियल ते आणायला ना वेळ लागला होता, पण त्या मानाने शॉपचं काम इतक्या लवकर झालं माहिती का, म्हणजे पाचच दिवसात आजार भाई काम म्हणजे कंप्लीट झालं, आता बऱ्यापैकी कंप्लीट झालंय. आप सिर्फ ऊपर ऊपर का है, बहुत बढ़िया दिख रहा है.
सही ऊपर का अभी
बाहर से इतना बड़ा दिख रहा ना, ये काउंटर काउंटर बहुत अच्छा ही दिख रहा है.
जबरदस्त दिख रहा ना.
हाँ बहुत सही दिख रहा है और अच्छा बना है ना ये. आप क्या बोल रहे हैं?
हाँ, हाइट हाइट बहुत ज्यादा है क्या, चेयर आएगा बहुत नीचे हो जाएगा.
हाइट ओके, मेरे को लग रहा है हाइट नहीं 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 ना, ओके भाई, ये इतना ही है उधर का भी मैं गिन क्या है एवढंच आपण
नहीं ना, नहीं ना, मैं गिना था तुम्हारे काउंटर का पैंतालीस है।
वो कितना है अपने शॉप का और ये कितना है?
ये चार फीट है
क्योंकि लगा लगाते क्या?
इसके लिए मिरर लगा हुआ, जो प्रोफाइल लाइट लगाने वाला साइड से, उसके एग्जैक्ट पूरा साइड से प्रोफाइल लाइट लगाना इधर.
हाँ हाँ, ऐसा ब्रॉड में लेंगे लगे आप.
हाँ, चलो देखो उसको डोर नहीं बनाते ना.
मेरे को भी वही लग रहा है, इसको इसको कड़ी चेंज करेंगे, लॉक लगा देंगे.
हाँ.
मस्त वाटतंय पण शॉप आता मोठं दिसतंय अजून फर्निचरचं काम झाल्यावर. तर काही आम्ही भरपूर वेळ आहे ना शॉपवरती थांबलो, शॉपचं सगळं बारकाईने काम बघितलं, थोडं आजर भैयाची पण मजा घेतली. पण मस्त केलंय फर्निचरचं काम, खूप कमी वेळात आणि खूप क्वालिटीचं काम केलंय. तेव्हा या साईडला बस स्टँड आहे आणि इकडं वरती आपलं शॉप आहे. म्हणजे आता मी झिरो पॉईंट फायला मोठा अँगल घेतोय म्हणून ते दिसत नाहीये, बट इथं वरती शॉप आहे. फुलंब्रीहून आल्यानंतर मी एक दोन ठिकाणी केक वगैरे बघण्यासाठी गेलो, त्याच्यानंतर जिमला गेलो आणि जिमवरनं आज मला हे सामान भेटलेलं आहे. हे वेट गेनर आहे, सॉरी काय आहे, वे प्रोटीन आहे आणि हे क्रेटिन आहे.
हे काय आहे?
हे जिमच्या पहिले और हे जिम के बाद. हम्म, पण याने हेअरफॉल होतो, पाच लिटर पाणी प्यायचं याच्या पहिले, जास्त पाणी प्यायचं नाही नाही.
बापरे बाप, तू पिशील का एवढं पाणी?
<laughs> तर काही आता मला ना खूप जास्त भूक लागली आहे. आरोही आणि मम्मीने ना मस्तपैकी वरण भात बनवलेलं आहे. और भाजी काय आहे साथ में? काय भेंडी भाजी,
तुझी फेवरेट दोडक्याची भाजी, दोडक्याची भाजी
त्यापेक्षा वरण भातच दे बाबा, मला नाही आवडत दोडकं. नाही नाही तर दे बाबा, चांगलं असतं भाजी ते खाणं, बॉडी बनल माझी. हे बघ हे बघ हे बघ.
बनली रे बाई, बॉडी बनली.
तर काही मस्तपैकी जेवण वगैरे झालंय ना. आमच्या मम्मीनी फर्स्ट टाइम लाईफ मध्ये काहीतरी चांगलं बनवलेलं आहे. मम्मी कौतुक केलं का तुझा?
Thank you, धन्यवाद.
<laughs> मस्त झाली एकदम, कुल्फी बनवली मम्मीने खाव्यापासून. वा वा वा, मेनी मेनी कॉंग्रॅच्युलेशन. आणि उद्या आषाढ एकादशी, मम्मी उपवास असेल तुला.
पण त्याच्या पण त्याच्या अगोदर
सगळ्याला आपल्याला
आणि म्हणजे सॉरी सगळं, अरे हो राव सगळ्यांनाच उपवास असतो, त्याचा प्रश्न नाही, बट उद्या तू जाणार होती ना वारीत, हे म्हणतो तो,
काय म्हणलं?
जाणार मला मला पायी जाणार ना, मी जाणार आहे.
मग कॅन्सल. हा का, आम्ही फिरायला जाऊ मग.
हा, जा.
तुला उद्या सुट्टी असेल हर्षद?
नाही, उद्या शाळेत प्रोग्राम आहे.
आम्ही पुण्याला होतो, मुंबईला होतो, तू मिस केलं की नाही आम्हाला?
केलं ना मिस.
पोट दुखतं ना तुझं आम्ही बाहेर फिरायला गेल्यावर? खरं खरं सांग, खरं खरं सांग, तुला असं वाटतं ना की दादा त्यांनी फिरायला नाही जायला पाहिजे आणि गेले तर मला नेलं पाहिजे, हे वाटतं की नाही एवढं ते सांग.
नाही. नाही.
मग माहिती आहे मला सगळं, नाटके करतो तू. हो ना का मम्मी, असं वाटतं ना त्याला?
नाही, करमतच नाही त्याला. कधी येणार आहे, कधी येणार, लाव फोन. आणि फोन लावून माझ्याकडे दे, तू बोल. म्हणलं नाही, तू बोल, तू विचार कर.
हो का रे भामट्या? हा
पप्पाच्या पण काल बाबू, तू बोल, मी नाही बोलणार.
पप्पाला म्हणतो का फोन करा म्हणून?
हा, मग माझ्या फोन मध्ये बॅलन्स नाही ना.
तर मित्रांनो, त्याचबरोबर वेळ झाली आजचा व्लॉग या ठिकाणी एंड करायची. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्लॉग कमेंट करून सांगायला विसरू नका. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and take care.